आहे. आता सोयाबीन, लोकांचे ऊस, हरभरा, गहू याच्यावर धुरडा चाला, याच्याविषयी म्हणजे तुमचं म्हणणं काय या गोष्टीवर?
ह्या मला तर वाटते बाबा रोड चांगला आहे. आता हे रोड खराब झालेला आहे. आता हे लोकांच्या सोयाबीनवर धुरडा जाते, आता हरभऱ्यावर जाते. अजून या या रस्त्यानं ट्रॅक्टरसुद्धा जात नाही, पलटी मारलं तर अजून नुकसान होते ऊसाची. याच्यावर लक्ष दिलं चांगलं आहे.
या ठेकेदाराला अनेक वेळेस सांगून मी पाणी मारा या रस्त्याला, अनेक वेळेस पाणी मारलं नाही, या गोष्टीवर तुम्ही काय म्हणशाल?
त्याचं काम होय ना, त्यानं पाणी मारणं गरजेचं आहे ना.
अहो, ठेकेदाराने याच्याकडे दुर्लक्ष केले, याच्याकडे तुम्ही प्रतिनिधी आमदाराला विचारता की नाही? नुसतं असंच आपल्या हदगाव तालुक्यात असेच कामं बोगस चालू आहेत. नुसते धुरडा उडाले लोक सोयाबीन, आपलं सॉरी गव्हावर, तुमच्या हरभऱ्यावर धुरडा उडाला. आता तुमचे पिकं धुरडा उडाल्याने येतात का? या गोष्टीवर तुमचं मत काय आहे, मला एवढंच सांगा.
आम्हाला वाटते या धुरड्यानं पीक कोणतं येत नाही. आता आमचे आमचे लाडके हेमंतभाऊ पाटील तसेच आमचे बाबूरावजी कदम कोहळीकर साहेबांना याच्यावर आम्ही साहेबाला बोलतोय या गोष्टीवर. एक मी साधारण एक कार्यकर्ता म्हणून आहे शेतकऱ्यांचा, एक चळवळीचा. या रस्त्याने मी दररोज येतो जातो, पायाने येतो. मग माझ्या गाडी नाही, मग हे रस्ते माझ्या डोळ्यासमोर दिसतोच नाही. मग हे धुरडा आहे, कायच पीक येते हे धुरडा आल्यानं
पण तुमचं म्हणणं आहे रस्ता चांगला व्हायला की वंगला व्हायला, एवढंच सांगा.
हे तर खराब व्हायला ना हो.
खराब व्हायला की नाही?
हो, व्हायलाच ना.
मग तुमचं म्हणणं या रस्त्याला पाणी मारावं की नाही मारावं?
पाणी मारायला लागते ना.
हा.
पाणी मारायला लागते.
मग याच्यावर तुम्ही बोलाव की नाही सगळ्या गावकर? तुम्ही रावणगाव, धानोरा, टाकळा या या रस्त्याचं सगळं दूर अवस्था आहे, याच्यावर कोणीतरी बोलता की नाही?
हो, हो. हो, हो. आहे. आता आम्ही बोलायलोच की आता.
हा.
आम्ही बोलायलोच की मग आता.
मग तुम्ही प्रतिनिधी कर आमदाराकर, स्थानिक आमदाराकर हे गोष्टी मांडता की नाही?
मांडतो ना, अधिकार आहे ना आम्हाला मांडायला.
मग या हरभऱ्याच्या आता हे हरभरा आहे, हे सगळी दुरावस्था आहे पाय या हरभऱ्याची आहे पाय बघा, याच्याकडे कोणीतरी दुर्लक्ष देते का पाय? नुसता धुरडा उडाला पाय याचा.
हो.
याच्या कोणीतरी लक्ष देता का तुम्ही? या टाकळ्याचे प्रतिनिधी आहात.
हो.
तुम्ही काय ना दोन गोष्टी सांगा आमच्या चॅनलच्या माध्यमातून.
आम्हाला वाटते बाबा रोड चांगला व्हावा, ठेकेदार कारवाई अशी साहेबानं त्याच्यावर करावं कटर, बाबुरावजी कदम कोहळीकर साहेब आणि हेमंत भाऊनं त्या ठेकेदारावर कारवाई केली तर चांगलं होईल. हेच आपला दुसरं काय.
धन्यवाद. आता येथून तेथून वाळकी रस्ता जाणार, तेथून लाईव्ह सुद्धा दाखवणार मी.
ऐका. वाळकी, धानोरा, टाकळा आणि रावणगाव या तीन गावचा असा रस्ता बेकार आहे. त्या रस्त्या एखादी डिलिव्हरीचं पेशंट अडकलं तर ते तिथं गाय होऊन जाते. मग या रस्ता चांगला झाला तर रस्ता पेशंट जाईल ना त्या दवाखान्यात.
पाटील, मी अनेक वेळेस ठेकेदाराला सांगून या रस्त्याला पाणी मारा, त्या ठेकेदारानं दुर्लक्ष केले, या गोष्टीवर तुम्ही काय म्हणशाल?
आता काय नाही, साहेब बोलतात, मला का तेवढं
नाही नाही, मी माझं शेत आहे वाळकी शिवारामध्ये, धानोरामध्ये. मी अनेक वेळेस ठेकेदाराला सांगून या रस्त्याला पाणी मारा, त्या ठेकेदाराला आणखी सुद्धा पाणी मारलं नाही.
हो.
या गोष्टीनुसार तुम्ही काय म्हणशाल?
काय सांगशाल?
आता मी एक आता हे रस्त्यात सांगेल ना, मला थोडं काय दुसरं काय मला बोलायला जमत नाही. एवढंच बोलू मी, शेतकऱ्याचं फक्त त्यांना रोड चांगला करावं, शेतकऱ्याला नुकसान होऊ नये. हे आता हे माझ्या धानोऱ्याचे शिवार आहे, इथून तिथून या शेतकऱ्याचा या धुरडा आहे. आता याच्यावर पडल्याने हे पीक तरी येईल का या माझ्या शेतकऱ्याला, या शेतकऱ्या तुरीवर हे चाललं शेतकऱ्याचं. एवढंच बोलतो, मला कुठं चुकलं असेल तर जय हिंद, जय महाराष्ट्र.
चुकलं नाही पाटील, तुम्ही सत्यासाठी बोलले. आता येथून तर तुम्ही लाईव्ह दाखवणार वाळकीपर्यंत.
ठीक आहे.
हे बघा, धानोरा रावणगाव टाकळा, वाळकी ते धानोरा टाकळा रावणगाव या रस्त्याची नुसती धुरडा उडून अवस्था बेकार व्हायली. आता विचार करा, लोकांचे गहू, लोकांचे हरभरे, ऊस ठिकाणी कसे येईल सांगा मला तुम्ही. आणि व्यवस्था जाण्याचा रस्ता बेकार झाला. अनेक वेळेस त्या ठेकेदाराला सांगून सुद्धा या रस्त्याकडे दुर्लक्ष करत आहे. मी मागे दीपावलीच्या आधी सुद्धा म्हणलो, सर या रस्त्याला पाणी मारा, कारण गहू लोकांचे खराब व्हायले. तर पण दुर्लक्ष या रस्त्याचं सर्वजण करत आहे. मी अनेक वेळेस ठेकेदाराला सांगून सुद्धा थकलो, म्हणून मी मला मुद्दाम आज लाईव्ह यायला लागलं तुमच्यापर्यंत. कारण विचार करा, नुसता या रस्त्याला धुरडा उडत आहे. वाळकी, धानोरा, रावणगाव आणि टाकळा या रस्त्याला नुसती दूर अवस्था व्हायली. तर विचार करा तुम्ही, या धुरड्यामुळं पीक कोणते येत आहे मला सांगा तुम्ही. आता लोक म्हणत आहे जाणून बुजून लाईव्ह करत आहेत, जाणून बुजून नाही. आज विचार करा मला, या हरभऱ्याला काय येत आहे मला सांगा, या गव्हाला काय येत आहे? नुसता धुरडा जर गेला त्या गव्हाला काय येते का बघा. बघा, हे आता गाडी आहे, या गाडीचा धुरडा बघा तुम्ही, या गाडीच्या धुरड्यानुसार पिकं येतात का बघा. या ठेकेदारावर गुन्हा दाखल करावं, मी स्थानिक आमदाराला ही विनंती करतो. बघा हे पाय धुरडा, या धुरडानुसार हे पा बघा, हे काहीतरी पीक येते का लोकांचं बघा. हे जाणीव बुजून हे असं होतं. मी कित्येक वेळेस म्हणलो मी या ठेकेदाराला की या रस्त्यावर धानोरच्या पाणी मारा, पण ते जाणीव बुजून फोन उचलते आणि हो म्हणते, पुन्हाच सांगते हो हो म्हणते. आता विचार करा, हे लोकांचे पिके येतात का? अहो, लोकांची आशा काय आहे की हरभरे आणि आपले गहू येवाव. तर विचार करा, आता या आशाने येतात का मला सांगा. याच्याकडे दुर्लक्ष, हे नुसता धुरडा उडाला, अशानं काय ना हरभरे लोकांचे गहू, काय ना ऊसाचं. आणि तुम्ही म्हणता आज मुख्यमंत्री म्हणते शेतकरी सुखी, आज सुखी आहे का? अहो ठेकेदारावर गुन्हा दाखल करा तुम्ही, कारण ठेकेदार जाणीव बुजून दुर्लक्ष करते. आज विचार करा, या रस्त्याची जर तुम्हाला जर दुरुस्ती जर होईना गेली, ते रस्ता आहे तसाच राहू द्या लागत होता, कारण या रस्त्याकर तुम्ही आधीच काही करा लागत नव्हतं. कारण मोह म्हणणं आहे की या रस्त्यावर नुसत्या धुरड्यानं, आज माझंही शेत आहे, आज माझ्या शेतात गहू आहे. आज विचार करा, या गव्हावर धुरडा झाल्यानं काय होते मला सांगा. तुमच्या रस्ता होत नसेल तर तुम्ही करू नका. तुम्ही आज दिवाळी म्हणता, अहो मला किती जरा ठेकेदारानं म्हणले की या रस्त्यावर पाणी मारतो, पण या ठेकेदाराचा आतापर्यंत या टँकर या रस्त्यावर आतापर्यंतही पाणी नाही. तर याच्यावर मी स्थानिक आमदाराला सांगतो, याच्यावर गुन्हा दाखल करा आणि हे नाही का काम तुम्ही ताबडतोब बरखास्त करा, जे तुमच्या हिशोबानं होते ते. कारण हे काम नुसतं गलत व्हायलं, कारण गलत तर व्हायलाच, पण पहिली गोष्ट या रस्त्यावर कोणतंही पाणी नाही, पिकाची नुकसान व्हाली, गहू आणि तुमचा हरभरा, हरभऱ्यावर जर धुरडा जर गेला तर तुमचा हरभरा येत नाही, गव्हावर जर धुरडा गेला तर तुमचा गहू येत नाही. याच्याकर लक्ष द्या, कारण आम्ही म्हणलं तर टोचते, तुम्ही याच्याकडे लक्ष द्या. हे बघा, हे माझ्या शेताकडला रस्ता आहे. मी एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.